KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
डॉ. तारानाथ इंग्लिश मिडीयम स्कूल शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात. तुळजापूर तालुक्यातील नांदगाव येथील डॉ. तारानाथ इंग्लिश मिडीयम स्कूल शाळेचा 10वा स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाला असून यावेळी शाळेतील चिमुकल्यांनी महाराष्ट्रीयन लोककलेचे सादरीकरण करून नांदगावकरांचे लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वतीच्या प्रतिमेस पुष्पहार घालून दीपप्रज्वलन करून करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री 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 राजशेखर महास्वामीजी विरक्त मठ नांदगाव हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सिद्धेश्वरांना कोरे, भाजपच्या महिला युवा मोर्चा तालुका अध्यक्षा रोहिणी विवेकानंद मिलगिरी, हंगरगाचे सरपंच अतुल कलशेट्टी, मड्डा सलगरचे पोलीस पाटील बाळासाहेब पाटील, बोरगाव विविध कार्यकारी सोसायटी चेअरमॅन वसंतराव मुळे, नांदगावचे उपसरपंच वैभव पाटील, दशरथ काटे, रमाकांत पाटील, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ जिल्हा उपाध्यक्ष एन. एन. इटकरी, जळकोट विविध कार्यकारी सेवा सोसायटी चेअरमॅन विकास चुंगे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल स्कूलचे खारवे चंद्रकांत गोरे, धनराज कलशेट्टी, श्रद्धानंद कलशेट्टी, डॉक्टर तारानाथ इंग्लिश मिडीयम स्कूल नांदगावचे शालेय शिक्षण समिती अध्यक्ष सचिन सिद्धेश्वर कोरे, उपाध्यक्ष विद्यावती जमादार, जिजामाता हायस्कूल लोहगावच्या मुख्याध्यापिका पाटील मॅडम, शारदाबाई पोतदार, ग्रामपंचायत सदस्य कमलाबाई काटे, मुख्याध्यापक शहा GS, पत्रकार उत्तम बनसगोळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी नर्सरी ते पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी भारुडे, कोळी गीते, शेतकरी गीते, देशभक्तीपर गीते व लावणी, बालगीते, मनोरंजन भक्तिगीते, गवळण आदी गीते सादर करून ग्रामस्थांचे मनोरंजन केले. यावेळी गावकऱ्यांनी आपल्या चिमुरड्यांचे कौतुक करून बक्षिसांचा वर्षाव केला. या सुंदर अशा कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण देडे यांनी केले, तर हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतला. या कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच गावातील पालकवर्ग, पत्रकार बांधव, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.